धुळ्यातील हमालांनी पुकारला संप माथाडी कायद्याच्या अंमलबजावणीसाठी निघाला मोर्चा धुळे जिल्ह्यातील गाव खाजगी बाजार समित्यांमध्ये माथाडी कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे यासह विविध मागण्यांसाठी आज धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेने कडकडीत बंद पाला आहे या पार्श्वभूमीवर सर्व हमाल कामगारांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर शेकडोंच्या संख्येने विराट मोर्चा काढला या ठिकाणी जिल्हा प्रशासनाकडे तीन प्रमुख मागण्या ठेवण्यात आल्या तसेच तातडीने दखल न घेतल्यास बेमुदत संप पुकारण्याचा इशारा देखील यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला यावेळी संघटनेचे अध्यक्ष गंगाधर कोळेकर यांनी आपली भूमिका मांडताना सांगितले की धुळे जिल्ह्यातील संपूर्ण खासगी बाजार समित्यांमध्ये साकरी पिंपळनेर मोराणे माथडी कायदा लागू करून खाजगी बाजार समितीमधील काम आमच्या कामगारांना मिळाले पाहिजे यासाठी अनेक वर्षापासून आमचे प्रयत्न सुरू आहे मात्र आस्ता तो त्या ठिकाणी कायदा लागू केलेला नाही तरी जिल्ह्यातील संपूर्ण बाजार समित्यांमध्ये माथाडी कायदा लागू करावा अशा प्रमुख मागण्या घेऊन हा विराट मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर घेऊन जाण्यात आला धुळे जिल्ह्यातील तसेच धुळे जिल्ह्यातील चिल धान्य गोळ्यांचे हमाल आमच्या विविध करताना या ठिकाणी आज आम्ही मोर्चा आयोजित केलेला आहे पहिला प्रश्न शेतकऱ्याकडची हमाली आमची गेल्या दहा बारा महिन्यापासून करार संपलेला आहे परंतु त्याची मजुरी अजून वाढेल नाही डिडेअरी मजुरी वाढे ती पाच टक्के अरे पाच टक्के मजुरी पुढे पुरती दुसरी गोष्ट धान्य गोडचं जे काम आहे हे निमनिम काम आमच्या आम्हालाचं चाललं गेलेलं आहे कारण त्यांनी डायरेक्ट वाहतूक केल्यामुळं आमच्या आम्हाला का त्या ठिकाणी काम राहिलेलं नाही आहे म्हणून ते देखील काम आमच्या आम्हाला मिळावं आणि आमचं त्या ठिकाणी पोट भरावा अशी आमची सगळ्याची इच्छा आहे दुसरी गोष्ट अशी काही खाजगी बाजार म्हणजे झालेले आहे मोराणे पिंपळे साखरी या ठिकाणी जे खाजगी बाजार झालेले ह्या खाजगी बाजाराला कोणता कायदा नाही याला मातडी कायदा नाही याला सुरक्षा नाही याला भावाचं काय हे नाही म्हणून हे मोकाट व्यापारी त्या ठिकाणी सोडून दिलेलं आहे म्हणून त्या ठिकाणी देखील आमचं म्हणणं आहे का मातडी कायदा लागले आणि त्या ठिकाणी आमची हमाल मापणी महिला कामगार घेतले पाहिजेत ह्या आमची जो मागणी आहे परंतु हे रेडीच्या कातड्याचं सरकार याची व्यापारीच्या पाठीमागं पाहणारं सरकार आहे या सरकारला जाग यावा म्हणून करताना धुळे मोर्चा आयोजित केलेला आहे कालचा मोर्चा झालेला आहे आणि आज धुळ्यामध्ये मोर्चा एक मोठा मोर्चा निघालेला आहे तरी सरकारने जर कधी आमची मागणी ती दखल घेतली नाही तर पुढचं याच्या मोर्चा आंदोलन आणखीन जास्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही याची सरकारने नोंद घ्या एमडीटीव्ही न्यूज साठी धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे